Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये आंबेडकर अनुयायी वतीनं बंद, परभणीतील घटनेचा निषेध. परभणी येथील पोलीस कोठडीत झालेल्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संशयास्पद मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ Karjat तालुक्यात बौद्ध समाजाच्या वतीनं बुधवारी दिनांक अठरा बंद पुकारण्यात आला. व्यापाऱ्यांनी या बंदला भरभरून पाठिंबा दिला, ज्यामुळे Karjat पूर्णतः बंद राहिले. आंबेडकरी अनुयायी वतीनं Karjat बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये संविधानाचा अवमान आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचा निषेध करणाऱ्या घोषणा देण्यात आल्या. सहभागी कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. कर्जतमध्ये बंद शांततापूर्ण पार पडला. व्यापारी वर्गाने समाजाच्या मागणीला पाठिंबा दिला, तर नागरिकांनी रॅलीत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून एकजुटीचा संदेश दिला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आंबेडकरी समाजाकडून केली जात आहे. या प्रकरणामुळे राज्यभर आंबेडकरी समाजाकडून आंदोलने होत असून प्रशासनाचा निषेधाचा भडका उडाला आहे. काय आहे प्रकरण? परभणीत आठवडाभरापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाची विटंबना करण्यात आली होती, ज्यामुळे शहरात प्रचंड संताप उसळला. या संतप्त जमावाने वाहनांची तोडफोड केली, ज्यामुळे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून अनेकांना अटक केली. या कारवाई दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी यांनाही अटक करण्यात आली होती. मात्र रविवारी पोलीस कोठडीत त्यांच्या मृत्यूची बातमी समोर आली. पोलिसांनी सुरुवातीला मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचा दावा केला, परंतु शवविच्छेदन अहवालात पोलिसांनी सुरुवातीला मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचा दावा केला, परंतु शवविच्छेदन अहवालात त्यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं उघड झाल्याने संतापाची तीव्र लाट उसळली आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, रायगड, Karjat.
जगातलं सर्वात सुंदर असं ग्रंथ ज्याच्याकडे पाहिलं जातं ते भारतीय संविधान. ह्या भारतीय संविधानाचं परभणी येथे एका मनुवादी वृत्तीतून एका इस्माने त्या संविधानाची विटंबना केली. त्या विटंबनाच्या प्रतियुक्त तिथल्या आंबेडकरवादी संविधानवादी लोकांनी तिथे आंदोलन केलं. ते आंदोलन करत असताना मनुवादी सरकारच्या आदेशाने तिथल्या पोलिसांनी तिथल्या संविधान मानणारा वर्ग असेल किंवा आंबेडकरवादी वर्ग असेल, जे आंदोलन करणारा वर्ग असेल, त्या आंदोलनावरती कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना घरात घुसून मारून, तिथल्या महिलांना मारून, अशा बऱ्याच लोकांना त्यांनी मारले आणि पोलिसांना अटक केली. त्या त्या आंदोलकांना अटक केली. अटक केली असताना तिथला जो सोमनाथ आमचा सूर्यवंशी जो बांधव आहे, त्या बांधवांना पोलिसांमध्ये पोलिसांनी इतकं मारलं, इतके मारले की त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये असं आलंय की या पोलिसांनी त्याला जी मारझोड केली त्या मारझोडीमध्ये आमचा बांधव वारला गेला आहे. त्या वारला गेला असल्यामुळे आज आम्ही त्या कर्जतमध्ये हा बंदचं आवाहन केलं. या बंदमध्ये सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सहकार्यामध्ये जे व्यापारी असतील, इथले नागरिक असतील, अत्यंत उत्सुक उत्स्फूर्तपणे आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे आम्ही सर्व कर्जतकरांचं, सर्व जे असतील आमचे युनियनवाले असतील, काय बाकी सर्व लोक असतील, सर्वांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आम्ही Karjat तालुक्यातले जेवढे आंबेडकरवादी पक्ष असतील, संविधान मानणारा वर्ग असेल, सर्व राजकीय धार्मिक संघटने सर्व लोक असतील, या सर्वांच्या वतीने आम्ही कर्जतकरांना धन्यवाद देतो. एवढं बोलतो आणि थांबतो.
परभणी येथे जो प्रकार झाला तो संपूर्ण महाराष्ट्राला समजलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून याचा उद्रेक होत आहे. जर आपण थोडं लांब जाऊन बघितलं तर परभणीत जातीवादी पोलिसांनी ज्या युवकाची हत्या बोलायला लागेल आपल्याला, ज्या युवकाची हत्या केली आहे तो युवक कोण गुंड वगैरे नाहीये, तो एक लॉचा स्टुडंट आहे थर्ड इयरचा, एक वडार समाजाचा लॉ लॉ शिकणारा पोरगा का तो एका मोर्चामध्ये जातो आणि पोलिसांचे व्हिडिओ काढतो आणि पोलीस त्याला अशा वृत्तीने मारतात का जशा एखाद्या अतिरेक्याला मारतात आणि त्याचा खून होतो. थोडक्यात मला हे सांगायचं आहे, या सरकारची जी जातीय जातीयता मानसिकता आहे तुम्ही समजून घ्या का शिक्षित झालेला तरुण जो बहुजन चळवळीकडे वळालेला आहे, लॉचा स्टुडंट आहे तो, आणि अशा तरुणांची पोलिसांकडून मारहाणीत मृत्यू होतो, हे किती खेददायक आहे. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे का इथल्या आज आपलं काम आहे, इथल्या सर्व बहुजन समाजाने एकत्र येऊन आपण अशा संघर्षांचा लढा दिला पाहिजे. तिथल्या पोलिसांचा मी जाहीर निषेध करतो, त्यांनी बाळंतीण झालेल्या बायांना सुद्धा मारलेला आहे. एका महिलेला तर असं मारलेलं आहे का तुमच्या डोळ्यात पाणी येईल. त्या महिला गुंड आहेत, तो युवक गुंड होता. पोलिसांची आम्ही ही दादागिरी खपवून घेणार नाही. आम्ही आम्ही आमच्या समाजाची आम्हाला ताकद माहिती आहे. आमच्या पाचशे शूरवीरांनी पाच हजार त्यांना कापलेले आहे. आम्ही घाबरणार नाही, मारायला पण नाही घाबरणार आणि मरायला पण नाही घाबरणार. आज जो व्यापारी फेडरेशननी आम्हाला आमच्या या बंदला सहकार्य करून आम्हाला सर्वांनी उत्तमरित्या बंद करून जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं मी जाहीररित्या आभार मानत आहे. तसेच सर्व येथे जमलेले सर्वजण म्हणजे बहुजन समाज पार्टी असेल, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India आणि सर्व समाजाचे जे पक्ष आहेत या सर्वांनी मिळून इथं जी ताकद दाखवलेली आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जेव्हा जेव्हा वेळ येईल समाजावर तेव्हा तेव्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन असा संघर्ष केला पाहिजे. लक्षात ठेवा, त्या करंगळीला लागलं तर पूर्ण शरीराला दुखतं असतं. त्याच्यामुळे आपण एक मूठ आहोत. आपलं एक काम भलेही बोटं पाच वेळी तिथं असली तरी आपण वेळ आली तर तिची मूठ कशी बांधायची हे आपण आपल्या रक्तात आहे. सर्वांना जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.